कुठलाही सोलो असं कुठलाही माणूस असं कुठलंही चांगलं काम असं करू शकत नाही. मी नवीन आहे, मराठी मालिका पहिल्यांदाच करतो आणि तुम्हाला वाटतंय सेट तुम्ही बघता असं टी व्हीवर सगळं छान दिसतं, पण <laughs> त्याच्या पलीकडची जी दुनिया ती आम्हालाच माहिती आहे. तो म्हणतो की तिच्या आठवणीमध्येच तो खुश असतो. अम, त्याला दुसरी कोणी आयुष्यात आलेली बहुतेक चालणार नाही आहे. आई सांगते की पुण्याला म्हणजे ते बिल्डिंगमध्ये सगळेजण बघतात, तर दहा वाजले की ते परफेक्ट ते एको होतो तो आवाज सगळीकडनं.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे the mister perfect म्हणजेच rakesh bapat. कसे आहात?
मस्त, परफेक्ट. <laughs>
बरं, अ, पहिला सीन ते आता एंगेजमेंटपर्यंतचा सीन आणि प्रेक्षकांचाही खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. एजेची भूमिका साकारताना एजे म्हणून किती एन्जॉय करताय हा सगळा प्रवास?
अ, खूप इंटरेस्टिंग प्रवास आहे हा. अ, मला वाटलं नव्हतं एवढी मजा येईल आणि अ, कुठे ना कुठे टीम एफर्ट एवढं छान आहे आमचं की एव्हरीबडी is supportive आणि खूप चांगली एनर्जी आहे सेटवर. आमचे डिरेक्टर आहे चंद्रकांत अ, गायकवाड, ते खूपच म्हणजे फारच अ, एक अ, खूप सांभाळून घेतात प्रत्येकाला, प्रत्येक ॲक्टरला. परफॉर्मन्स चांगले काढून घेतात सगळ्यांकडनं. सो आम्ही अ, एक अ, सगळ्यांचे जे तुम्ही परफॉर्मन्सेस बघतात ते सगळे आम्ही टीम एफर्टनीच पुढे आलेले आहेत आणि तेच अ, प्रेक्षकांना दिसतात. आणि ते अ, एक सांग सांगू इच्छितो की मग बेसिकली कुठलाही सोलो असं कुठलाही माणूस असं कुठलंही चांगलं काम असं करू शकत नाही. In fact it's everybody together. आणि स्पेशली मी म्हणतो या सेटवर की अ, सगळ्यांचं साथ आहे म्हणून ते सगळेजण आणि खूप मजा येते, पॉझिटिव्ह. आणि आत्ता पण तुम्ही ब- बघाल सेटवर तर अम, असं वाटत नाही की शूट चालू आहे. It's a very family kind of a environment. तर त्यामुळे इझी पडतं ते आणि ते मजा येते ते करायला.
अगदीच. पण या मालिकेत जेव्हा नॉर्मल सीन्ससुद्धा असतात ना, तेव्हा सुद्धा फार ग्रँड आणि लेविश सगळं असतं. आता तर एंगेजमेंट आहे, सो ऑब्व्हियसली जहागीरदारांच्या घरी खूप लेविश सगळं असेल.
हो.
पण सध्या एंगेजमेंटच्या ट्रॅकबद्दल काय सांगाल आणि एकूणच सेटवर तयारी कशी सुरू आहे?
सेटवर आहेत सगळं छान, सगळीकडे फुलं वुलं, पडदे, लाईट्स वगैरे सगळे लावलेत आणि फेस्टिव्ह ॲटमॉस्फिअर आहे. एजेचं घर पण एवढं सुंदर त्यांनी बांधलेलं आहे, अख्खा सेट उभा केला आहे. नॉर्मली असं बघायला मिळत नाही मराठी टी व्ही शोमध्ये की अख्खा सेट फ्रॉम the scratch एक बांधला आहे. एक लॅविश सेटअप झालेला आहे. त्यांनी डिझाईन पण केलं, त्यांनी खूप सुंदर केलेलं आहे. वी आर म्हणजे एक एक अख्खं एक ॲम्बियन्स तुम्हाला दिसतं की फुल एक अ, उत्साह आहे. अ, सगळेजण चांगले नटलेले पण आहेत आणि सगळे चिल करतायत आता ॲनाकोंडाच्या समोर बसून, कारण की गरमी एवढी आहे इथे सगळी. अ, तुम्हाला वाटतंय सेट तुम्ही बघता असं टी व्हीवर सगळं छान दिसतं, पण <laughs> त्याच्या पलीकडची जी दुनिया ती आम्हालाच माहिती आहे की किती गरमीत शूट आणि स्पेशली उन्हाळा आता आलेला आहे. पण अम, त्याच्यातही आम्ही मजा करायचा प्रयत्न करतो.
अगदीच. पण फायनली एजेंनी लीलाचं नाव अनाऊन्स केलेलं आहे. लीलाला कुठेतरी नको आहे, एजंटना सुद्धा नकोच आहे, पण फॉर सम रिझन्स त्यांना लीलाशी लग्न करायचं. सो लीलाबद्दल काय सांगाल?
लीला अ, स्टोरीमध्ये आहे की तो अंतराच्या त्याच्या अ, जी ex wife आहे त्याच्या इच्छेच्या प्रमाणेच तो करतोय, की त्या ते पत्रात लिहिलेलं असतं की अ, त्यांनी लग्न करावं परत आणि तो तिची आज्ञा सगळे दरवेळेला पाळत असतो. त्यामुळे ही पण त्याचं शेवटचं लेटर असतं तिचं, त्यामुळे तो he has to follow what she has asked him to do. आणि अ, दुसरं त्याच्याकडे नाईलाज आहे बेसिकली करायचं की लग्न, because त्यात तो म्हणतो की तिच्या आठवणीमध्येच तो खुश असतो. अम, त्याला दुसरी कोणी आयुष्यात आलेली बहुतेक चालणार नाही आहे, पण ते आता नाईलाज म्हटल्यावर त्याला ते करावं लागतंय.
अगदीच, पण जितकी अ, लीला आणि एजेंची जोडी अ, जोडी फेमस आहे किंवा ते जितकं प्रेक्षकांना आवडते तितकंच एजे आणि त्यांच्या तीन सुना हे सुद्धा फार फेमस आहे आणि प्रेक्षकांना ते आवडतंय. सो तुमच्या तीन सुनांबद्दल काय सांगाल? बिहाइंड the camera त्यांच्यासोबत कसा बॉन्ड झाला?
<chuckles> अ, फारच नॉटी आहेत त्या. फारच मस्ती करतात, मजा करतात आणि खेचतात एकमेकांचे अ, पाय. अं, एक तेच म्हणतो ना की असं वाटत आम्ही फ्रेंड्स आहोत सगळे. आम्ही खूप छान अ, अ, एक केमिस्ट्री सगळ्यांची ऑफ सेट पण झालेली, ऑफ स्क्रीन पण झालेली. They all sweethearts यार. I mean खरंच मला मजा वाटते त्यांच्यावर काम करायला आणि प्रत्येकाचं एक एक अ, एक नेचर खूप असं वेगळं आहे आणि अ, ते सगळेजण जेल एकत्र होऊन आणि खूप चांगलं एक एक छान एक अ, एक ग्रुप जमला आमचा.
अगदीच, पण मला ना ट्रीटमेंटविषयी बोलावंसं वाटतं की तुमच्या कॅरेक्टरला देण्यात आलेली ट्रीटमेंट किंवा तुम्हाला म्हणजे सिरियलचं टायटल ट्रॅक वेगळं, तो जो सीन होता त्याचं टायटल ट्रॅक वेगळं आणि पर्सनली एजे या कॅरेक्टरसाठीचं टायटल ट्रॅक वेगळं. सो इतकी चांगली जेव्हा पर्सनली आपल्या कॅरेक्टरला किंवा आपल्याला ट्रीटमेंट मिळते तेव्हा ॲक्टर म्हणून काय वाटतं?
हो, ब्लेसिंग्ज आहे basically. You feel very blessed की असं तुम्हाला एक सेपरेट टायटल ट्रॅक वगैरे मिळतोय आणि खूप चांगला टायटल ट्रॅक आहे. इनफॅक्ट ते अ, अ, ते सॉन्ग पण इमोशनल ते सॉन्ग आहे, अ, शुक्रतारा, तर तो पण अ, सुंदर अ, हर्षवर्धननी गायलं आहे आणि तो हर्षवर्धननी माझे वृंदावनमध्ये त्यांनी गाणी गायली होती, तर मला माहिती आहे की तो किती छान गातो आणि अ, सुंदर आवाज आहे त्याचा आणि अ, खूप फीलनी त्यांनी गायलं आहे गाणं. आणि सगळी गाणी म्हणजे परफेक्ट बॅकग्राऊंड स्कोअर त्याचा एजे जेव्हा चालतो किंवा हाय स्पीडमध्ये त्याची एंट्री वगैरे होते, तर ते गाणं लागतं, तर एव्हरीबडी ते अ, आई सांगते की पुण्याला म्हणजे ते बिल्डिंगमध्ये सगळेजण बघतात, तर दहा वाजले की ते परफेक्ट ते एको होतो तो आवाज सगळीकडनं की ते गाणं लागल्यावर, अ, तो सीन आला कुठला माझा तर. आणि प्लस नवरी मिळे हिटलरला जे टायटल सॉन्ग आहे ते पण खूप अ, मला आवडतं. एक अतरंगी आहे, एक तर टायटलच अतरंगी आहे सगळं, त्यामुळे अ, सगळं एक अ, एक वेगळ्याच अ, एक वेगळ्याच झोनमध्ये एक वेगळ्याच अ, पद्धतीने अ, एक शो झाला आहे आणि अ, मजा येते करताना आणि ऑडियन्सला पण बघायला आवडतं ॲक्च्युली.
अगदीच, पण आईचा विषय निघाला म्हणून मला विचारावंसं वाटतं की मालिकेत यंग सासरे म्हणा किंवा एक डॅशिंग असं सासरे आहात तुम्ही, सो आणि थोडंसं सुरुवातीला कुठेतरी स्ट्रॉंग किंवा स्ट्रिक्ट असे आहात, पण जेव्हा त्या तुम्हाला बघतात ही भूमिका साकारताना तर त्यांची काही रिॲक्शन असते का की इतकं वाईट वागू नकोस नकोस किंवा असं काही असतं का?
<chuckles> आई म्हणते की एवढा खडूस काय आहेस तू म्हणून अ, शोमध्ये, तर त्या म्हटलं आहे तसं कॅरेक्टर तसं आहे, पण त्याला रिझन्स आहेत त्याच्या मागे की काय आहे तो असं, ते पुढे कळेलच लोकांना काय. अ, मला स्वतःला आवडत नाही की असं कोणाशी अ, एवढं डिफिकल्ट वागावं कोणाशी को कधी आयुष्यात.
पण ऑब्व्हियसली ते जस्टिफाईड आहे म्हणून मी करतो. उगाचच ते तसं नाही आहे की उगाचच तो वेड लागले म्हणून करतोय. तो there is the reason behind it. ते कळेल लोकांना लवकरच. आईला आवडतं, म्हणजे ते तिला तिचं बर्थडे गिफ्ट होतं म्हणून तिला ते खूप आवडतं आहे. सेवन्टी फिफ्थ बर्थडे गिफ्ट, इयरचा बर्थडे गिफ्ट आहे तिचं. तिला खूप इच्छा होती की मी एक मालिका करावी मराठीमध्ये आणि ती आता तिची इच्छा साकार झाली आणि I am very happy की एक एक तगडा बर्थडे गिफ्ट तिला मी देऊ शकलो.
अगदीच आणि तो ते बर्थडे गिफ्ट सगळ्यांनाच आवडतंय. Thank you so much. तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. फक्त जाता जाता नवरी मिळे हिटलर या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, प्रेक्षक, अ, तुम्ही खूप प्रेम दिलं आत्तापर्यंत. एक्सपेक्टेड नव्हतं एवढं प्रेम मिळेल. अम, अ, खूप मनापासून जे कॉमेंट्स येतात तुमचे, जे मी बघतोय, अप्रिशिएट पण करतोय आणि खूप ओव्हरवेल्मिंग फिलिंग आहे की एवढं सगळं प्रेम अ, तुम्ही देऊ शकता. अ, मी नवीन आहे मराठीमध्ये, मालिका पहिल्यांदाच करतो आणि एवढं सगळं प्रेम मिळाल्यावर एक एक अ, आनंद कुठेतरी संभवत नाही आहे. So thank you for all the love आणि प्लीज असाच प्रेम सगळ्यांना, मलाच नाही फक्त सगळ्यांना देत राहा. अम, आम्ही खूप मेहनत करतो तुम्हाला एक चांगलं एक एंटरटेनमेंट द्यायची. प्लीज बघत राहा नवरी मिळे हिटलरला अ, झी मराठीवर रोज दहा वाजता आणि झी फाईव्ह ॲपवर पण तुम्हाला कधी तुम्ही एपिसोड बघू शकता. प्लीज तुमचं प्रेम असं देत राहा. Thank you so much.
Thank thank you आणि all the best.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.